कुठे गेलाय?
बस.
नमस्कार, मी केरन मार्गदर्शिका. माझं नाव अंजली पाटील. ज्या शेतकऱ्यांनी आपलं केरनचं मार्गदर्शन घेतलं आहे त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांना काय बदल जाणवतो. नमस्कार सर, आपलं नाव गाव पत्ता सांगा.
नमस्कार. आपण बासुद्दीन मुलानी, पट्टणकोडोली, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
बरं, आपण केरनचं मार्गदर्शन इथं घेतलं आहे का?
100%.
मग इथं घेतल्यानंतर काय बदल जाणवतो तुम्हाला?
बऱ्यापैकी मातीमध्ये पण भरपूर बदल झालेला आहे. जिथं आपण औषध वापरलं नाही आहे तिथं पांढऱ्या मुळ्यांची संख्या कमी आहे. जिथं आपण औषध वापरले तिथं पांढऱ्या मुळ्यांची संख्या जास्त आहे आणि मातीत भरपूर प्रमाणामध्ये बदल झालेला आहे. आणि जिथं वापरले नाही तिथं फुटवा पण कमी आहे.
हां,
जिथं वापरले तिथं आपल्या फुटवा चांगला आहे. तुम्ही बघू शकता, रिझल्ट चांगला आहे. आणि कांद्यावर पण भरपूर असा त्याचा फरक पडलेला आहे. एक महिन्याचा कांदा आहे तरी पण बघू शकता तुम्ही कशा प्रकारे कांद्याचं उत्पादन झालेलं आहे.
बर. काळोखीमध्ये काय वाटते सर?
काळोखीमध्ये एकदम जिथं वापरले तिथं काळोखी जास्त आहे आणि जिथं वापरलं नाही तिथं आपण बघू शकता या साईडला वापरलेलं नाही आहे.
हां,
बघू शकता किती फरक पडलेला आहे.
बरं. आपण हे वापरून समाधानी आहे का?
100% समाधान.
इथं किती आळवणी आणि किती फवारणी झाल्या?
एकच आळवणी झालेला आहे, अजून फवारणी पण झालेली नाही आहे, तरी पण इतका बदल आलेला आहे.
आपण समाधानी आहे?
आहे.
100% समाधानी आहे?
100% समाधान.
इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
मी पण वापरलेला आहे, माझं पण चांगल्या प्रकारे झालं आहे. तुम्ही पण वापरा आणि आमचे जोडीदार पण वापरणार आहे. त्यांना तुम्ही सांगू इच्छितो, तुम्ही नक्की वापरा.
सर, तुमचा तर हा प्लॉट तुम्ही बघताय, तुम्हाला काय वाटते?
या प्लॉटमधला रिझल्ट बघून मला पण हे वापरण्याची इच्छा झालेली आहे आणि तरी मी आता केरॉन टेक्नॉलॉजीचं हे औषध वापरणार.
ठीक आहे. आपण ही सर दिलखुलास मुलाखत दिल्याबद्दल मी आपले आभार आहे. धन्यवाद.